या आंदोलनाचा पहिला राजकीय पवार घडतील असं प्रकाश आंबेडकर नाही खरं तर बाळासाहेब आंबेडकरांनी जी जे मत व्यक्त केले ही खरी फॅक्ट आहे कारण या महाराष्ट्रामध्ये ओबीसी अथवा महाराष्ट्रामध्ये ओबीसी अथवा महाराष्ट्रामधल्या पन्नास साठ टक्के लोकांच्या बाबत या महाराष्ट्रामध्ये शरदचंद्रजी पवार असो पृथ्वीराज चव्हाण असोत एकनाथराव शिंदे असोत त्याचबरोबर अशोकराव चव्हाण असो ही मंडळी ज्या जे सोशली बॅकवर्ड आहेत सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय आहेत बोलुते आलुते आहेत गावगाड्यामधल्या बहुसंख्येनं राहणारी लोक आहेत या लोकांच्या हिताचं ही, ही माणसं कधीच बोलत नाहीत त्यामुळं या तिन्ही चारही राजकीय पक्षांनी आपली ओबीसी बाबतची भूमिका जाहीर करावी शरद पवारांनी ओबीसी बाबतची भूमिका जाहीर करावी एकनाथ शिंदेनी ओबीसीची भूमिका जाहीर करावी किंवा पृथ्वीराज बाबानी ओबीसी बाबतची भूमिका जाहीर करावी कारण हे ओबीसी बद्दल एक बर शब्द बोलत नाहीत आणि मग असं असेल तर बाळासाहेब आंबेडकर रत्नागिरीमध्ये जे बोलले ते खरंच आहे आणि त्यामुळे ओबीसी निश्चित या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आपल्या हितासाठी येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहे त्यामुळे शरद चंद्रजी पवारांच्या बारामतीमध्येच जर ओबीसी एकवटला तर बाळासाहेब आंबेडकर म्हणतायत ते शब्द तंतोतंत खरे ठरणार आहेत याच्यापेक्षा या महाराष्ट्रामध्ये या सर्व आजी माजी मुख्यमंत्र्यांनी ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा गाठ घातलेला आहे जरांगेंचं आंदोलन गरजवंतांचा लढा शोषितांचा लढा आरक्षणाचा लढा म्हणून सुरू झाला आणि तो राजकारणावर येऊन थांबला आणि हे काय जरांगे स्वतःच्या डोक्यातून खूप मोठे चळवळीचे नेते आहेत त्यांना खूप आरक्षणाचा अभ्यास आहे त्यांचं खूप शिक्षण झालंय त्यांचं एखाद्या क्षेत्रात खूप ज्ञान आहे असं नव्हतं हे शरदचंद्रजी पवारांनी संपलेलं आंदोलन आउटडेटेड एका दिवसाचं काही तासाचं आंदोलन संपलेलं आंदोलन या जरांगेनं आणून बसवलं ज्या पद्धतीनं गणेश उत्सवामध्ये आठ नऊ दहा अठरा दिवसासाठी गणपती बसवला जातो दिवस आणि एक माहोल तयार केला जातो ज्या पद्धतीनं या जरांगीना आणून बसवलं आणि आपली राजकीय पुळी भाजून घेण्याचं काम शरद चंद्रजी पवारांनी केलं पोळी निश्चित भाजली, भाजली लोकसभेला भाजली ना तुम्ही बघता येत ना आणि लोकसभेला पोळी भाजल्यामुळं हे आजी माजी मुख्यमंत्री ओबीसीवर बोलायलाच तयार नाहीत हे निवडणुकीच्या जा पलीकडे जायलाच तयार नाहीत मी तुम्हाला एक सांगेल शरद चंद्रजी पवार हे यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र नाही किंवा आपले पृथ्वीराज बाबा चव्हाण हे जातीय भूमिका घेत असतील जरा यांना पाठिंबा देत असतील तर काँग्रेसनं ओबीसीची भूमिका ओबीसी बद्दलची भूमिका जाहीर करावी नाहीतर पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी कुठं जावं तर त्यांनी राहायला कुठं जावं तर त्या अफगाणिस्तान मधल्या एखाद्या कुठं काय एखाद्या अफगाणिस्तानमध्ये राहायला जावं कारण काय म्हणतोय तिथं जातीय भूमिका घ्यायला वाव आहे पृथ्वीराज बाबा तुमच्या कामाला कारण हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा आहे हा महाराष्ट्र शिवरायांच्या रयतेचा आहे हा महाराष्ट्र शाहू राजाच्या रयतेचा आहे त्यामुळे पृथ्वीराज बाबा चव्हाण तुम्ही वूट सुटला करता आणि जरंगीना पाठिंबा देता मग आम्ही ओबीसीनी तुमच्याबद्दल काय भूमिका घ्यायची पृथ्वीराज बाबानी खरंतर अफगाणिस्तानला राहायला जावावं नाहीतर राहुल गांधींनी त्यांना काश्मीरमध्ये एखाद्या खेड्यामध्ये त्यांची राहायची व्यवस्था करावी मग त्यांची जातीय भूमिका त्यांना तिथं घेता येईल हे बघा जरांग यांचं आंदोलन सामाजिक वगैरे नाही मी या महाराष्ट्राला हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे जरांग यांचं आंदोलन काय म्हणले काल परवा जरांगे आमचं गवात चोरून नेलं आमची गागर चोरून नेली आमच्या शेंगा खाल्ल्या आमचं याऊन नेलं आमचं त्यावून नेलं म्हणजे संविधान किंवा बाबासाहेब काय म्हणतं की जातीपाती तोडा आणि भारत देश बळकट करा आणि त्याच वेळी जरांगे म्हणतो की जातीचा खुट्टा बळकट करतो जात वास्तव बळकट करतो म्हणजे घटना विरोधी वागण्याचं काम जरांगे करतात आणि त्याला पाठिंबा देण्याचं काम मिस्टर संभाजी भोसले करतात किंवा पृथ्वीराज चव्हाण करतात किंवा शरद पवार करतात किंवा अशोकराव चव्हाण करतात किंवा शासनाच्या माध्यमातनं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करतात म्हणून जरांगेंचं आंदोलन महाराष्ट्र जोडणारं नाही जाती संपवणारं नाही तर जरांगेंचं आंदोलन मराठा नावाची जात बळकट करणारं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे मराठा समाजामध्ये बघा मराठ्यांच्या मध्ये मराठा तरुणांच्या मध्ये जे अभ्यास करतात ज्यांना संविधान मान्य आहे ज्यांना कायदा मान्य आहे तो मराठा वर्ग जरंगेवर नाराज आहे तरुण वर्ग स्पर्धा परीक्षा देणारा वर्ग नाराज आहे त्यांचे आम्हाला कॉल येतात आणि कायदा काय सांगतो की एका जातीला एकच आरक्षण घेता येतं पण ईडब्ल्यू एस घ्यायचं काही एससीबीसी घ्यायचं का ओबीसी मधून घ्यायचं प्रचंड संभ्रमावस्थेत आणि गोंधळामध्ये मराठा बांधव मराठा तरुण पडलेला आहे आणि काही लोक आत्महत्या करतायत या आत्महत्यांना जबाबदार हा जरंगे नावाचा माणूस आहे असा आम्ही त्यांच्यावरती आरोप करत आहोत डिस्चार्ज मिळाला आहे आज डिस्चार्ज मिळाला आहे परंतु आज आम्ही आणखी तशी काय आमची प्रकृती शंभर टक्के स्थिर नाही आहे परंतु काही आमच्या सहकाऱ्यांच्या समर्थकांच्या घरी दुःखद घटना घडलेल्या असल्यामुळं आम्ही आज प्रायोगिक तत्वावर त्या ठिकाणी जाऊन आमच्या सहकाऱ्यांच्या घरी सांगून भेटी वगैरे अनेक ठिकाणी जावं आणि बघावं काय आमच्या तब्येतीची काय हालचाली होत्या आणि खरं आमचा दोन तारखेपासून दौरा सुरू होणार आहे दोन तारखेला आमची चंद्रपूरला महाएल्दार सभा आहे ज्यामध्ये या राज्याचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबसुद्धा आमच्या सभे आमच्यासोबत सभेला राहणार आहेत आणि तिथून त्यानंतर आमच्या तारखा सुरू होत्या ज्या आमच्या गेल्या महिन्यामध्ये या चालू महिन्यामध्ये उपोषण काळात जे आमच्या बावीस चोवीस सत्तावीस एकोणतीस तारीख आमच्या ठरलेल्या होत्या ह्या तारखा पोस्टपोन झाल्या आमच्या उपोषणामुळं की आता तारखा आम्हाला रिपीट द्यावा लागतील आणि त्या तारखेनुसार आम्ही पुन्हा मेळावे वगैरे सुरू होतील आणि आणखी आता राज्यभर फिरावं लागणार आहे या राज्यातील जातीवाद्यांना धडा शिकवायचा जर म्हटलं तर ओबीसी समाजाला एक एकत्र एक आणावं लागणार आहे जागा करावं लागणार आहे कारण गेल्या अनेक दिवसापासून ओबीसीच नाही तर ओबीसी एस सी एस टी मुस्लिम बांधवावर अन्याय करण्याचं काम या जातीवादी सरकारनं या जातीवादी प्रस्थापित नेत्यांनी करण्याचं काम केलंय आता नुकतीच या बिवड मुंबईमध्ये तिरंगा रॅली मुस्लिम समाजाची तिरिंग तिरंगा रॅली निघली आजपर्यंत ज्या मुस्लिम समाजाने यांचे जेवढे मोर्चे निघले राज्यामध्ये कोपर्टी असेल त्यानंतर मराठा आरक्षणाचे मोर्चे असतील उत्स्फूर्त असं स्वागत करण्याचं काम केलं मुस्लिम समाजाने याला चहा पाणी नाश्ता देण्याचं काम केलं त्या मुस्लिम समाजाच्या तिरंगा रॅलीचे यांनी ना स्वागत केलं उलट पक्षी यामध्ये त्यांनी ज्या हॉटेल्स असतील त्या हॉटेलसुद्धा बंद करून मुस्लिम समाजाला कसा त्रास होईल याकडे त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष देऊन त्रास देण्याचं काम केलं परंतु माझं मुस्लिम समाजाला कळकळी जीवी नदी येणाऱ्या काळात मित्र कोण कोण हे आपण ओळखलं पाहिजे आणि ओबीसी मुस्लिम दलित यांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे एसटी बांधवांनी सुद्धा आलं पाहिजे आणि या नक्कीच या जातीवादी मराठा समाजातील प्रस्थापित नेत्यांना यांना घराचा रस्ता दाखवला पाहिजे त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आम्ही काम करणार आहोत मतदारसंघामध्ये नक्कीच आता आमची येणाऱ्या काळात राजकीय भूमिकेमध्ये प्रत्येक महत्वाचं आमचं मराठवाडा सुरुवातीला टार्गेट आहे मराठवाड्यात आमचे प्रत्येक तालुक्यामध्ये जिथं जिथं आमचं मिशन आहे तिथं आम्ही आमचे उमेदवार ठरवणार आहोत आता प्रत्येक ठिकाणी दोन असतील तीन असतील चार असतील इच्छुक असतातच मराठ्यामध्ये पाच पाच सात सात उमेदवार राहणार आहेत आपलेसुद्धा एखादा एक उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत परंतु एखादा एक्स्ट्रा राहिला तर काही हरकत नाही प्रत्येकाला राहायचा अधिकार आहे परंतु जो ठरवला उमेदवार त्याला ओबीसी सहकार्य करल आणि त्याला निवडून आणण्याचं काम करल आणि नक्कीच ज्यांनी ज्यांनी जरांगींना पाठिंब्याचे पत्र दिले यांना घरी पाठवण्याचं काम ओबीसी समाज करणार आहे आणि ते ओबीसीनं फिक्स ठरवलेलं आहे कोणी किती गोलजारण्याचा प्रयत्न केला पाणी लावण्याचा प्रयत्न केला रसद देण्याचं जरी काम केलं काही जरी दिलं तर ओबीसीनं सामान्य ओबीसीनं ठरवलेलं आहे आता आताच्या काळात काही तितर असतील तितर गळाला लावून ओबीसी समाज एकवटण्यासाठी छोटे मोठे मेळावे घेण्याचं काम हे जातीवादी मंडळी करत असती परंतु या तितरांच्या आवाजाला बळी न पडता ओबीसी समाज नक्कीच या मराठा प्रस्थापित जातीवाद्यांना धडा शिकवणार आहे <laughs> नक्कीच विधानसभाच्या निवडणुका आता ओबीसी विरुद्ध मराठा मराठा विरुद्ध ओबीसीच होणार आहे परंतु ओबीसी दलित मुस्लिम अशा एकत्र असणार आहेत मराठे एकटे पाडणार आहोत आम्ही मराठ्यांना कारण की लोकसभेच्या निवडणुकामध्ये त्यांनी फक्त दलितांचा असल एसी येस्टी, एसटींचा असल मुस्लिमांचा असल फक्त वापर करून घेतला मुस्लिमांचे नेते जलील यांना जाणीवपूर्वक पाडण्याचं काम केलं ओबीसीचे अनेक के नेते पंकजाताई असतील जानकर साहेब असतील खैरे असतील यांना पाडून आपले म्हणजे बिंडोक माणसं सभागृहात पाठवण्याचं यांनी काम केलं ज्यामध्ये औरंगाबादमध्ये कुठलाही अभ्यास नसणारा म्हणजे दारू विकणारा खासदार त्या जिल्ह्याचा सभागृहात पाठवण्याचं काम केलं त्याला जर सभागृहात लोकसभेमध्ये ओबीसी विषयी मराठ्यांविषयी आणि या राज्यातील कुणाविषयी जर प्रश्न इंग्लिशमध्ये बोलायचं म्हटलं तर त्याला एबीसीडी येते नाही मला हे सांगता येणार नाही ना। कारण असे जर प्रतिनिधी पाठवले दारू विकणारे जर प्रतिनिधी पाठवले तर नक्कीच या महाराष्ट्राला ते दारू पिणारा महाराष्ट्र केल्याशिवाय राहणार नाही one so the